बघा किती मस्त दिसतंय पनीर. अगदी परफेक्ट ही पनीरची ग्रेव्ही तयार झालेली आहे. नमस्कार, मी कृष्णाई श्रीकांत गझने कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला चमचमीत अशी पनीरची बिर्याणी बनवून दाखवणार आहे. बिर्याणी ऐकलं की काहींना कसं वाटतं अवघड आहे, नको बनवूया, पण तुम्हाला मी अशी साधी सोपी रेसिपी दाखवणार आहे. पण बिर्याणी इतकी चविष्ट होते ना, तुम्हालाही आवडेल आणि तुमच्या घरच्यांनाही आवडेल. बिर्याणी हा प्रकार कसा सगळ्यांनाच आवडतो आणि ज्यामध्ये भरपूर असे बिर्याणीचे प्रकार असतात. मी तुम्हाला दाखवलेत बनवून, त्यातलीच आजची ही पनीरची अशी चमचमीत बिर्याणी आणि दमदार बिर्याणी. ही पनीरची बिर्याणी मी तुम्हाला अगदी स्टेप बाय स्टेप बनवून दाखवणार आहे. म्हणजे भात कसा शिजवायचा, भात शिजला पण पाहिजे आणि तो सुट्टा मोकळा फडफडीत व्हायला पाहिजे, ह्यासाठी तुम्हाला काय करायचं हे देखील दाखवणार आहे. त्यानंतर पनीरची ग्रेव्ही कशी करायची, अगदी चमचमीत ग्रेव्ही हा, म्हणजे पनीर ते आपण फ्राय पण करून घेणार आहोत, त्यामुळे त्या ग्रेव्हीची आणि चव पण वाढते. ह्यासाठी काय करायचं हे तुम्हाला मी नंतर सांगणार आहे. आता श्रावण देखील सुरू आहे, तुम्हाला काहीतरी चमचमीत खायची इच्छा झाली असेल तर अशी पनीरची बिर्याणी तुम्ही नक्की घरी बनवून बघा, तुम्हाला आवडेलच. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. आज मी तुम्हाला अर्धा किलोच्या प्रमाणात म्हणजे अर्धा किलो तांदूळ घेऊन पनीरची अशी बिर्याणी बनवून दाखवणार आहे. सर्व साहित्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून दिलंच आहे, त्यासोबत तुम्हाला मी ते साहित्य पण दाखवते आता. त्यासाठी इथे मी अर्धा किलो असे लॉंग ग्रेन बासमती तांदूळ घेतले आहेत. हे बघा, असे लॉंग ग्रेन बासमती तांदूळ घ्यायचे म्हणजे बिर्याणी पण अगदी मोकळी आणि सुटसुटीत आणि हा भात शिजतो पण चांगला आणि खायला पण चांगली लागते. त्यानंतर इथे मी 400 ग्रॅम पनीर घेतला आहे आणि पनीरचे पण बघा असे मोठे मोठे असे तुकडे करून घ्यायचे. अर्धा किलो तांदळासाठी आपल्याला असे 400 ग्रॅम पनीर घ्यायचे, हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे हा. बिर्याणीची चव आणखीन वाढवण्यासाठी इथे मी 200 ग्रॅम असे मटार घेतले आहेत. त्यानंतर इथे मी ग्रेव्हीसाठी 7 कांदे असे उभे पातळ कापून घेतले आहेत. असं आपल्याला पातळ कांदा हा कापून घ्यायचा आहे आणि 2 टोमॅटो एकदम बारीक चिरून घेतले आहेत. आणि वजनी प्रमाण जर म्हटलात ना तर 350 ग्रॅम मी असे कांदे घेतले आहेत आणि 200 ग्रॅम टोमॅटो घेतलंय. त्यानंतर आपल्याला ग्रेव्हीसाठी अशी पेस्ट लागणार आहे. 12 ते 15 अशा लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत, कोथिंबीर घेतली आहे, 2 मिरच्या घेतल्या आहेत आणि एक तुकडा असा आल्याचा घेतलाय आणि अर्धा कप असं दही घेतलंय. त्यानंतर इथे मी खडे मसाल्यांमध्ये 2 चक्री फुलं घेतली आहेत, 4 ते 5 लवंग घेतले आहेत, 4 ते 5 काळी मिरी, एक दालचिनीचा तुकडा, 2 लहान वेलची, एक मोठी वेलची आणि तमालपत्र घेतले आहेत.
1 चमचा हळद, 3 चमचे असा घरगुती लाल मसाला. तुम्ही मिरची पावडर वापरला तरीही चालेल किंवा तुम्ही जो घरात मसाला वापरताय साठवणीचा मसाला तो या बिर्याणीमध्ये वापरला तरीही चालेल. 2 चमचे असा गरम मसाला, 3 चमचे असा बिर्याणीचा मसाला, तूप, तेल आणि पाणी एवढंच साहित्य आहे बघा. आता आपण बिर्याणी बनवायला सुरुवात करूया, पण त्या अगोदर सांगते मी तुम्हाला वजनी प्रमाण का सांगितलं. काही वेळेला कसं भात जास्त होतो त्यामुळे ग्रेव्ही थोडी कमी होते. इथे कसं मी तुम्हाला अगदी परफेक्ट प्रमाण सांगितले, म्हणजे जेवढ्याच तेवढी ग्रेव्ही आणि जेवढ्याच तेवढा भात, अगदी बिर्याणी भारी लागते खायला. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला पनीरची अशी ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे, पण त्या अगोदर आपल्याला हे तांदूळ आहेत ना ते स्वच्छ धुवून भिजत ठेवायचे आहेत. म्हणजे अर्धा तास तरी आपल्याला हे असे भिजवून घ्यायचे आहेत. म्हणजे कसं पनीरची अशी ग्रेव्ही तयार करेपर्यंत अर्धा तास तरी होतोच ना, मग तोपर्यंत हे तांदूळ पण छान भिजतात. म्हणून ग्रेव्ही तयार करण्याच्या अगोदर आपल्याला हे तांदूळ असे भिजत ठेवायचे आहेत. हे तांदूळ मी चांगले स्वच्छ असे धुवून घेते. तांदूळ इथे मी स्वच्छ असे धुवून घेतले आहेत. आता आपल्याला याच्यात पाणी ओतायचंय. तांदळाच्या दीडपट असं पाणी ओतायचं, म्हणजे त्यात तांदूळ पण छान असे भिजतात. हे आता आपण भिजत ठेवूया आणि आता आपण पनीरची ग्रेव्ही तयार करून घेऊया. त्यासाठी आपल्याला हे पनीर ना मीठ मसाला हळद लावून थोडेसे फ्राय करून घ्यायचे आहेत. ही स्टेप केलात ना तुम्ही तर बिर्याणीमध्ये पनीर खाताना अगदी भारी लागतात, पनीरची चव आहे ना अगदी मस्त लागते. त्यामुळे ही स्टेप आहे ना तुम्ही नक्कीच करा. हे बघा, आपल्याला पनीरचे असे एवढेच तुकडे करून घ्यायचे आहेत, असे एवढे, जास्त पण असे मोठे तुकडे करू नका. नंतर ग्रेव्ही करताना किंवा पनीर फ्राय करताना ना पनीर तुटतं, म्हणून असे एवढेच आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. आता आपण याच्यात मसाले टाकूया. लाल मसाला असे जरा पसरवून टाकायचे, म्हणजे सगळ्या पनीरला हा मसाला लागला पाहिजे. त्यानंतर गरम मसाला, हळद आणि बिर्याणी मसाला. आता आपल्याला पनीर पुरताच थोडं मीठ टाकायचंय, म्हणजे पनीर खाताना असे अळणी लागता कामा नये, थोडंसं टाकायचं. आणि हे सगळे मसाले आहेत ना असे पनीरला व्यवस्थित लागण्यासाठी आपल्याला वरतून असं तूप टाकायचं आहे. तुम्ही तेल टाकलात तरीही चालेल, मी ते थोडं तूप टाकते, म्हणजे सगळे मसाले पनीरला व्यवस्थित असे कोट होतील. असा पनीर आहे ना पांढरा दिसता कामा नये, असं व्यवस्थित मसाला कोट करून घ्यायचा आहे. ही स्टेप केलात ना की बिर्याणीची चव आणखीन वाढते. हे बघा, असं व्यवस्थित आपल्याला हा पनीरला मसाला लावून घ्यायचा आहे. आता आपण पनीर फ्राय करून घेऊया. तवा ठेवलाय तापत आणि तव्यात तेल टाकूया. तेल तापलंय, पनीर फ्राय करून घेऊया.
तेल तापलं की गॅस आपल्याला मीडियमच करायचा आहे आणि मीडियम गॅसवरतीच हे पनीर सगळ्या बाजून मस्त असे फ्राय करून घ्यायचे आहे. मीडियम गॅस करून सगळ्या बाजून मस्त असे आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहे. अशा उलट पुलट करून आपण हे पनीर फ्राय करून घ्यायचे आहे. हे बघा, असा हा पनीर दिसला पाहिजे, असे फ्राय करून घ्यायचे आहे. बघा, मस्त असे पनीर मी फ्राय करून घेतले आहेत. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेते आणि उरलेले पनीर पण मी असेच फ्राय करून घेते. मस्त असं मी पनीर हे फ्राय करून घेतलंय. आता आपण ग्रेव्ही बनवायला सुरुवात करूया. कढई ठेवलंय तापत आणि तेल पण ठेवलंय तापत. त्यात आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा हे खडे मसाले टाकायचे आहेत. हे सगळे खडे मसाले आपल्याला असे ग्रेव्हीतच टाकायचे आणि भात शिजवताना फक्त हे तमालपत्र टाकायचं, म्हणजे वास चांगला येईल, सुगंध चांगला येईल भाताला. म्हणून भात शिजवताना फक्त आपल्याला तमालपत्र टाकायचं आहे आणि उरलेले सगळे मसाले आपल्याला हे ग्रेव्हीत टाकायचे आहेत. तेल तापलंय, आता आपण ह्याच्यात हे खडे मसाले टाकूया. इथे मी 5 मोठे चमचे असं तेल गरम करून घेतलेलं आहे. पनीर तळून फक्त 1 चमचा तेल असं शिल्लक राहिलेलं, त्यामुळे मी तेल असं ग्रेव्हीला वापरलेलं नाहीये. आता आपण ह्याच्यात हे खडे मसाले टाकूया. गॅस कमीच करून आपल्याला हे खडे मसाले परतवून घ्यायचे. अजिबात खडे मसाले करपता कामा नये. बघा, अजिबात करपले नाहीयेत, असे परतवून घ्यायचे जरा. आणि आता आपल्याला ह्याच्यात हा कांदा टाकायचा आहे. खडे मसाले परतवले आणि कांदा टाकला की जरा आपल्याला गॅस फास्ट करायचा आहे आणि कांदा आपल्याला चांगला असा नरम करून घ्यायचा आहे. कांदा बघा असा आपल्याला नरम करून घ्यायचा आहे. अगदी पण आपल्याला चॉकलेटी करायचा नाही हा, असं ह्या रंगावरतीच आपल्याला नरम करून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला ह्याच्यात हे टोमॅटो टाकायचं आहे आणि टोमॅटो पण आपल्याला मस्त असं नरम करून घ्यायचंय. टोमॅटो नरम होतोय तोपर्यंत आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची थोडंसं पाणी टाकून एकदम बारीक अशी आपण ही पेस्ट तयार करून घेऊया. तोपर्यंत टोमॅटो पण मस्त असं नरम होतंय.
टोमॅटो पण मस्त असं नरम झालंय बघा. आता आपल्याला ह्याच्यात ती पेस्ट टाकायची आहे. आलं, लसूण आणि मिरची आणि कोथिंबीरची मस्त अगदी हिरवीगार पेस्ट झाली आहे. ही पेस्ट तुम्ही टाकाचा, बिर्याणीला अगदी मस्त चव येते. गॅस कमी करून आपण ही पेस्ट पण अशी जरा 1 ते 2 मिनिटं परतवून घ्यायची. मस्त असं आलं, लसूण, कोथिंबीरीचा ना असा सुगंध यायला पाहिजे हा, अशी आपल्याला ही परतवून घ्यायची आहे. पेस्ट अशी मस्त अशी परतवून घेतलेली आहे मी. आता आपण ह्याच्यात मसाले टाकूया. हळद, गरम मसाला, घरगुती लाल मसाला आणि त्यानंतर बिर्याणी मसाला. हे मसाले आपल्याला गॅस कमीच करून असे जरा परतवून घ्यायचे आहेत. मसाले व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलेले आहेत आणि गॅस कमीच ठेवायचा आहे आपल्याला. आणि ह्यात आपल्याला आता दही टाकायचं आहे. दही व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय आणि हे दही आपल्याला ना असं तेल सुटेपर्यंत फ्राय करायचंय. म्हणजे सगळ्या ग्रेव्हीतून ना असं तेल सुटायला पाहिजे. ग्रेव्हीला बघा मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यात हे मटार टाकायचे आहेत. पनीर बिर्याणीची चव अजून वाढवण्यासाठी ना, म्हणजे खायला मस्त लागण्यासाठी ह्याच्यात मी असे थोडे मटार टाकले आहेत. तुम्हाला मटार नाही टाकायचे असतील तर नाही टाकला तरीही चालेल, नुसते पनीर टाका तुम्ही. किंवा तुम्हाला अजून कुठची ह्याच्यात भाजी टाकायची असेल, गाजर वगैरे, तर टाकला तरीही चालेल, तुमच्या आवडीनुसार. इथे मी हे फ्रोझन मटार वापरले, त्यामुळे आपल्याला हे मटार ना असे जास्त शिजवायची गरज नाही, कारण फ्रोझन मटार कसे थोडेसे असे नरम असतात ना, शिजवलेले असतात, त्यामुळे आपल्याला या ग्रेव्हीत असे मटार जास्त शिजवायची गरज नाही. असे फक्त जरा परतवून घ्यायचे आणि लगेचच आपल्याला ह्याच्यात पनीर टाकायचं आहे. बघा किती मस्त दिसतंय पनीर. पूर्ण आपल्याला गॅस कमीच करायचा आहे आणि आता आपल्याला ह्याच्यात थोडंसं पाणी ओतायचंय. म्हणजे अशा सगळ्या पनीरला आणि मटारला ह्या ग्रेव्हीची चव उतरायला पाहिजे ना, अशी एक वाफ लावायची आपल्याला, त्यामुळे ह्याच्यात थोडंसं पाणी लागणार आहे आता. हे बघा मिक्सरचं भांडं वगैरे असं धुवून घ्यायचं. आपण जी पेस्ट केली ना आलं लसूण मिरची कोथिंबीरची, ते भांडं असं धुवून घ्यायचं. असं थोडंसं पाणी ओतायचं म्हणजे मस्त अशी वाफ लागते. म्हणजे सगळ्या ग्रेव्हीची जी चव आहे ना ती या मटारमध्ये आणि पनीरमध्ये छान उतरते.
आता आपल्याला याच्यात मीठ टाकायचंय. आपण पनीर फ्राय करताना पण मीठ टाकलेलं आहे आणि आपण भात शिजवताना पण थोडं मीठ टाकायचं आहे, त्यामुळे आता फक्त आपल्याला मटार आणि ग्रेव्ही पुरताच मीठ टाकायचंय. हे व्यवस्थित मी असं मिक्स करून घेतलेलं आहे, सगळ्या बाजून असं जरा सारखं करायचं आणि गॅस आपल्याला कमीच करायचा आहे. गॅस फास्ट केला तर हे करपेल, म्हणून गॅस कमी करून ह्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि ग्रेव्हीला एक मस्त अशी वाफ लावून घ्यायची आहे. एक 2 ते 3 मिनिटं आपल्याला ही ग्रेव्ही जरा शिजवून घ्यायची आहे, म्हणजे सगळ्या मसाल्याची त्या ग्रेव्हीची चव आहे ना ती या पनीरमध्ये आणि मटारमध्ये उतरेल. म्हणून एक झाकण ठेवून मस्त अशी एक वाफ लावून घेऊया, ग्रेव्ही थोडी शिजवून घेऊया. एक 2 ते 3 मिनिटं गॅस कमी करून ही ग्रेव्ही मी छान शिजवून घेतलेली आहे. मस्त अशी वाफ लागली आहे आणि ही पनीर बिर्याणीची ग्रेव्ही तयार आहे. आणि पनीर पण बघा असे अख्खेच राहिले आहेत, असे राहायला पाहिजे. अगदी परफेक्ट ही पनीरची ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता आपण भात शिजवून घेऊया. त्यासाठी एका बाजूला असं पाणी पण ठेवलेलं आहे तापत आणि पाण्याचं प्रमाण आपल्याला जरा जास्त घ्यायचंय. आणि एका बाजूला बघा तांदूळ पण छान असे भिजलेत आहेत, मस्त भिजलेत बघा. आणि आपल्याला ह्या पाण्याला ना अशी उकळ काढून घ्यायची आहे, असं खळखळ उकळ यायला पाहिजे पाण्याला आणि मगच आपल्याला ह्याच्यात असे तांदूळ टाकायचे आहेत. हे बघा इथे मी पाणी ठेवलेलं आहे तापत आणि पाण्याचं प्रमाण आपल्या तांदळाच्या 4 ते असं 5 पट पाण्याचं प्रमाण घ्यायचं. बिर्याणीचा तांदूळ म्हणजेच भात शिजवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे पाण्याचं प्रमाण. पाणी आपल्याला नेहमीपेक्षा जरा जास्तच ठेवायचं, तर का तुम्ही जर कमी पाणी ठेवून भात शिजवलात ना, बिर्याणीचा तांदूळ शिजवलात तर तो भात कसा जरा चिकट होईल आणि मऊ होईल. तर तसं आपल्याला नको आहे. भात कसा आपल्याला सुट्टा आणि फळफळीत हवाय ना, त्यासाठी आपल्याला पाणी नेहमीपेक्षा जरा जास्तच ठेवायचं. या भिजवलेल्या तांदळातलं मी सगळं असं पाणी काढून टाकलेलं आहे आणि एका बाजूला या पाण्याला पण बघा मस्त अशी खळखळ उकळी आलेली आहे. आता आपल्याला ह्याच्यात हे तमालपत्र टाकायचंय, म्हणजे भाताला सुगंध अगदी मस्त येतो. आणि मीठ टाकायचंय. मीठ आपल्याला नेहमीपेक्षा थोडंसं जास्त टाकायचंय, म्हणजे सगळे मीठ आहे ना भाताला चांगलंच लागतं. आता आपल्याला ह्याच्यात हे तूप टाकायचंय. तूप टाकल्याने ना भाताला सुगंध पण मस्त येतो आणि चव पण खूप छान लागते. एक 2 चमचे असं मी तूप टाकलेलं आहे आणि आता आपल्याला ह्याच्यात हे तांदूळ टाकायचे आहे.
तांदूळ टाकल्यावर बघा पाण्याला जी उकळ आलेली ना ती जरा अशी शांत झालेली आहे, म्हणून परत आपल्याला अशी उकळ काढून घ्यायची, अशी खळखळ उकळ यायला पाहिजे. पाण्याला बघा परत अशी उकळ आलेली आहे. आता आपल्याला हे तांदूळ आहेत ना 70 ते 80% आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत. म्हणजे भाताचे कण आहेत ना, तांदळाचे कण असे अख्खे पण राहायला पाहिजे आणि शिजायला पण पाहिजे, म्हणून आपण 70 ते 80% शिजवून घेऊया. एक 5 ते 6 मिनिटं मीडियम गॅस करून हा भात मी असा शिजवून घेतलेला आहे आणि भात पण बघा मस्त शिजलाय. हे बघा, असा आपण ना हातावर घेऊन बघायचा एक कण आणि असा मोडायला पाहिजे. हे बघा असा, आणि जरासा आपण ना खाऊन बघायचा, असा कच्चा लागता का म्हणे, असं शिजलेला लागायला पाहिजे दाताखाली. जरा खाऊन बघायचा आणि मग ओळखायचं किंवा हातानं असं मोडून बघायचा, सहज तुटायला पाहिजे. हा भात शिजलेला आहे आणि भात शिजलाय पण बघा आणि मोकळा सळसळीत पण झालाय. तुम्हाला मी ह्यातलं पाणी काढून दाखवते. आता आपल्याला ह्यातलं सगळं पाणी असं काढून टाकायचंय. बघा अगदी मोकळा झालाय आणि अगदी पांढरा शुभ्र झालाय बघा. असा शिजायला पाहिजे हा, मगच ती बिर्याणी खाताना खरी चव लागते. चिकट भात कसा खाताना चांगला लागत नाही ना, असा मोकळा सळसळीत व्हायला पाहिजे. मी तुम्हाला सांगितलं ना त्याच पद्धतीने हा भात शिजवा, मस्त भात होणार. कसे तांदळाचे शीत दिसतायत बघा, भाताचे शीत दिसतायत बघा. आपली सगळी तयारी झालेली आहे, भात शिजवून झालेला आहे, पनीरची ग्रेव्ही पण तयार झालेली आहे. आणि पनीरची ग्रेव्ही अगोदर का करायची हे तुम्हाला सांगते हा. म्हणजे भात शिजेपर्यंत ना पनीरची ग्रेव्ही छान अशी मुरते, म्हणून आपण ती अगोदर करून ठेवायची. सगळी तयारी झालेली आहे, आता आपण थर देऊया आणि मस्त दम देऊया. बिर्याणीचे थर लावण्यासाठी, लेअर्स देण्यासाठी मी काय काय घेतलंय बघा. इथे मी तळलेला कांदा घेतलाय म्हणजेच बिरिस्ता. बिरिस्ता कसा तयार करायचा हे देखील मी तुम्हाला सांगितलं आहे, त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तुम्हाला जर बिरिस्ता नाही टाकायचा असेल ना, आवडत नसेल तर नाही टाकला तरीही चालेल. त्यानंतर बिर्याणीचा मसाला, थोडे काजू असे मी तळून घेतलेले आहेत, तूप आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तुम्हाला समजा पुदिना आवडत असेल ना, तुम्ही लेअर देताना टाकला तरीही चालेल, किंवा तुम्ही असं ग्रेव्ही तयार करताना पुदिना टाकला तरीही चालेल, तुमच्या आवडीनुसार. आता आपण थर देऊया. त्यासाठी इथे मी टोप घेतला आहे आणि टोप पण आपल्याला ना जाड तळाचा घ्यायचा. जाड तळाचा टोप घेतलात ना की बिर्याणी मग अशी करपत नाही, तळातून अशी करपत नाही, म्हणून आपण असा जाड तळाचाच टोप घ्यायचा. आता आपल्याला या ग्रेव्हीमधलं ना सुरुवातीला असं थोडं तेल टाकायचंय, असं तळाला टाकायचं. त्यानंतर तळाला अशी ही ग्रेव्ही टाकायची, सगळ्या बाजून अशी जरा पसरवायची.
आता आपल्याला भाताचा एक लेअर द्यायचा आहे. हे बघा, असा ह्यावरती भात पसरवायचा. मस्त भात तयार झालेला आहे बघा, अगदी मोकळा आणि सुटसुटीत. आता भाताचा एक लेअर दिला की वरतून आपल्याला टाकायचा आहे तळलेला कांदा, नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर. किती मस्त दिसते बघा. आणि वरतून आता आपल्याला फक्त बिर्याणीचा मसाला असा थोडा भुरभुरवायचा आहे असा, म्हणजे मस्त चव लागते बिर्याणीला. ही स्टेप तुम्ही कराच हा, खाताना अगदी बिर्याणी मस्त लागते. परत एक आपल्याला असा ग्रेव्हीचा लेअर द्यायचा आहे. आता आपल्याला उरलेल्या भाताचा लेअर द्यायचा आहे. आता पुन्हा बारीक चिरलेली कोथिंबीर, वरतून तळलेला कांदा आणि आपण जे काजू तळून घेतले होते ते ठेवायचे. म्हणजे बिर्याणी ना दिसायला पण मस्त दिसते बघा, किती मस्त दिसते ना आत्ताच. असे वरतून काजू लावायचे. आता आपल्याला वरतून असं तूप टाकायचंय. मस्त तूप तुम्ही टाका, असा तुपान चव पण भारी येते आणि सुगंध तर अगदी मस्तच येतो. सर्व लेयर्स देऊन तयार आहेत. आता शेवटची प्रोसेस म्हणजे बिर्याणीला दम द्यायचा आहे. त्यासाठी आपण हा टोप गॅसवरती ठेवूया आणि सुरुवातीचे 1 ते 2 मिनिटाचा फक्त गॅस फास्ट करायचा, म्हणजे हा टोप आहे ना जरा गरम करून घ्यायचा आणि मग आपल्याला पूर्ण असा गॅस कमी करायचा आहे. ह्यावरती झाकण ठेवायचं आहे. इथे मी हा बिर्याणीचा टोप गॅस फास्ट करून पूर्ण असा गरम करून घेतलेला आहे. आता आपल्याला पूर्ण गॅस कमी करायचा आहे आणि या झाकणावरती ना असं जरा टोप ठेवायचा, म्हणजे वजन ठेवायचं, म्हणजे अजिबात त्यातली हवा आहे ना ह्यातली टोपातली बाहेर जाता कामा नये, म्हणून असं वरती वजन ठेवायचं आणि पूर्ण गॅस कमी करून बिर्याणीला मस्त असा दम द्यायचा आहे. म्हणजे बिर्याणी छान अशी वाफवून घ्यायची आहे मस्त अशी, म्हणजे सगळीकडे त्या टोपाला अशी वाफ लागली पाहिजे. असं पूर्ण गॅस कमी करून आपण याला वाफ लावून घेऊया. तुम्हाला जर या बिर्याणीला असा स्मोकी फ्लेवर हवा असेल ना तर काय करायचं, कोळसा घ्यायचा, चांगला असा गरम करायचा, एक तुपाची अशी वाटी ठेवायची, त्या तुपाच्या वाटीत गरम गरम कोळसा टाकायचा, लगेच झाकण ठेवायचं आणि झाकणावरती जड वस्तू ठेवायची, मस्त असा स्मोकी फ्लेवर येतो. तसं केला तरीही चालेल. आणि मी तुम्हाला आता जी पद्धत दाखवली त्याने देखील मस्त दम लागतो, अगदी मस्त चव लागते.
तुमच्याकडे समजा जाड तळाचा टोप नसेल ना तर काय करायचं, टोपाच्या खाली ना म्हणजे गॅसवरती असा तवा ठेवायचा आणि तव्यावरती मग टोप ठेवायचा, तसा दम दिला तरीही चालेल. 15 ते 20 मिनिटं पूर्ण गॅस कमी करून मस्त असं ह्या बिर्याणीला मी दम दिलेला आहे. असा वरचा डब्बा पण बघा असा गरम झालेला आहे, मस्त अशी वरती वाफ लागलेली आहे. आता आपण बघूया. बघा कशी मस्त अशी वाफ लागलेली आहे आणि गरमागरम दमदार ही पनीरची बिर्याणी खाण्यासाठी तयार आहे. बघा सर्व लेयर्स असे एकाच चमच्यात आले आहेत, असे वाढायचे आपण. हा पूर्ण चमचा असा तळापर्यंत घुसवायचा आणि सर्व लेयर्स बघा असे एकाच चमच्यात घ्यायचे, म्हणजे खाताना पण मस्त लागते बिर्याणी, भात पण येतो, ग्रेव्ही पण येते. गरमागरम पनीरची बिर्याणी या खायला. प्रत्येक दाणा दाणा असा मोकळा झालाय, शीतन शीत बघा असा मोकळा झालाय आणि शिजलाय पण. आणि पनीरचे क्यूब्स बघा किती मस्त दिसताय. गरमागरम चमचमीत आणि दमदार अशी पनीर बिर्याणी बघितलात ना किती मस्त रेसिपी आहे आणि मस्त किती दिसते बघा बिर्याणी. अगदी नक्की घरी बनवून बघा, तुम्हाला आवडणारच ही रेसिपी. घरी बनवून बघितलात की मग मला कमेंट करून सांगा तुम्हाला कशी वाटली ती. आणि या रेसिपीच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you.